चक्रीवादळ मोन्थाच्या धोक्यामुळे भारतीय रेल्वेनी प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी मोठा निर्णय घेतला आहे. ईस्ट कोस्ट रेल्वे झोनमधील एकूण बत्तीस गाड्या तात्पुरत्या स्वरूपात रद्द करण्यात आल्या आहेत. हा निर्णय आंध्र प्रदेश, ओडिशा आणि तमिळनाडूच्या किनारी भागात वाढत्या वाऱ्यांच्या वेगामुळे आणि संभाव्य धोका लक्षात घेऊन घेण्यात आला आहे. रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले आहे की प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आल्याशिवाय या गाड्यांचे संचालन पुन्हा सुरू केले जाणार नाही. चक्रीवादळाचा जोर वाढत असल्याने विशेषतः विशाखापट्टणम, पुरी, भुवनेश्वर आणि चेन्नई विभागातील गाड्यांवर त्याचा सर्वाधिक परिणाम होण्याची शक्यता आहे. रेल्वेने प्रवाशांना सूचना दिली आहे की त्यांनी अधिकृत railway website, N T S app आणि एकशे एकोणचाळीस हेल्पलाईनवर आपल्या गाडीची स्थिती तपासावी. तसेच स्टेशनवर अनावश्यक गर्दी न करण्याचे आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. चक्रीवादळाचा प्रभाव लक्षात घेऊन रेल्वेने अतिरिक्त सुरक्षा कर्मचारी, आपत्कालीन बचाव पथके आणि वैद्यकीय सेवा काही प्रमुख स्थानकांवर तैनात केल्या आहेत. प्रवाशांच्या गैरसोयीसाठी विशेष माहिती केंद्र सुरू करण्यात आले असून प्रवास पुढे ढकललेल्या प्रवाशांना पर्यायी आरक्षण किंवा परतावा दिला जाणार आहे. रेल्वे मंत्रालयाकडून सांगण्यात आले की हवामान विभागाच्या अहवालानुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी संयम राखावा आणि रेल्वे प्रशासनाच्या सूचना वेळोवेळी तपासाव्या.